नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण एका अशा शक्तीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या प्रत्येकाच्या आत आहे, पण अनेकदा आपण तिच्याकडे दुर्लक्ष करतो. ही शक्ती आहे आपल्या स्वतःच्या मनाची. आजच्या आपल्या या चर्चेचा आधार आहे डॉक्टर Joseph Murphy यांचे एक जगप्रसिद्ध पुस्तक The Power of Your Subconscious Mind. आपल्याकडे या पुस्तकाचा एक उत्तम सारांश आहे आणि आज आपण त्यातील मुद्दे उलगडणार आहोत, त्यावर थोडे प्रश्न विचारणार आहोत आणि त्याचा आपल्या रोजच्या जगण्याशी काय संबंध आहे हे शोधणार आहोत. या सारांशानुसार आपल्या प्रत्येकाकडे दोन मन आहेत. एक जागृत म्हणजे कॉन्शियस आणि दुसरं सुप्त, सबकॉन्शियस. आज आपण या दोन मनांमधलं नातं आणि विशेषतः आपल्या सुप्त मनाची अफाट शक्ती आणि तिला योग्य दिशा कशी द्यायची यावर लक्ष केंद्रित करणार आहोत.
आणि या चर्चेचा गाभा हा आहे की आपलं आयुष्य योगायोगानं घडत नाही, ते आपल्या विचारांनी घडवलं जातं. यश आणि अपयश हे बाह्य परिस्थितीवर कमी आणि आपल्या मानसिक धारणांवर जास्त अवलंबून कसं असतं, हे या सारांशामधून अगदी स्पष्ट दिसतं.
बरोबर. चला तर मग यातला पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा समजून घेऊया. स्त्रोतामध्ये सुप्त मनाची तुलना एका सुपीक बागेसोबत केली आहे आणि जागृत मनाला त्या बागेचा माळी म्हटलं आहे. हा दृष्टिकोन खूपच रंजक आहे.
हो, आणि यातली सगळ्यात आकर्षक गोष्ट ही आहे की सुप्त मन वाद घालत नाही. ते एका विश्वासू सेवकासारखं आहे.
म्हणजे ते फक्त ऐकतं.
अगदी. तुम्ही दिलेली प्रत्येक सूचना, मग ती चांगली असो वा वाईट, ते स्वीकारतं. स्त्रोतानुसार जर जागृत मनाने विचार पेरला की मी हे करू शकत नाही
किंवा माझं नशीबच खराब आहे असं काहीतरी.
बरोबर, तर सुप्त मन तेच खरं मानून आयुष्यात तसे अडथळे निर्माण करायला सुरुवात करतं. ते कोणताही प्रश्न विचारत नाही, फक्त दिलेली आज्ञा पाळतं.
एक मिनिट थांबा. पण हे थोडं जास्तच सोपं नाही वाटत का? म्हणजे जगात इतक्या समस्या असताना केवळ चांगला विचार करून त्या सुटू शकतात यावर विश्वास ठेवणं थोडं कठीण आहे.
नाही, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. आणि या स्रोताचा अर्थ असा नाही की बाह्य परिस्थिती अस्तित्वातच नाही. पण यातला मूळ विचार हा आहे की त्या परिस्थितीला आपण प्रतिसाद कसा देतो हे आपल्या विचारांवर अवलंबून असतं.
अच्छा.
गंमत म्हणजे ही संकल्पना आजच्या मानसशास्त्रातल्या कन्फर्मेशन बायसशी मिळतीजुळती आहे. म्हणजे आपलं मन आपण जे आधीच खरं मानतो ना, त्यालाच दुजोरा देणारे पुरावे शोधत राहतं.
हो, हे खरं आहे.
त्यामुळे जर आपण मानलं की मी अयशस्वी आहे, तर आपलं मन नकळतपणे अयशस्वी होण्याचेच मार्ग शोधायला लागतं.
आणि याच्या उलट?
मी मार्ग काढू शकेन असं मानलं तर?
तर मन संधी शोधायला लागतं. अच्छा, म्हणजे सुप्त मन काही जादू नाही, तर ते आपल्या मेंदूची एक नैसर्गिक प्रवृत्ती आहे जिला आपण योग्य दिशा देऊ शकतो.
अगदी बरोबर.
आणि जर मी मी हे नक्कीच करू शकेन असं सांगितलं तर ते संपूर्ण ब्रह्मांड मदतीला लावतं असंही त्यात म्हटलंय. याचा अर्थ कदाचित हाच असेल की आपलं मन संधी ओळखायला लागतं.
अगदी.
ब्रह्मांड मदतीला येतं ही एक अलंकारिक भाषा आहे. त्याचा खरा अर्थ आहे की तुमची ऊर्जा, तुमचं लक्ष, तुमचे निर्णय हे सगळं त्या दिशेने काम करायला लागतं आणि मग सकारात्मक परिणाम दिसू लागतात.
म्हणजे आपण नकळतपणे आपल्याच विचारांचे गुलाम बनतो किंवा स्वामी. निवड आपली असते.
बरोबर.
आणि इथेच ही गोष्ट खूप रंजक बनते, कारण विचार कसे निवडायचे हे तर ठीक आहे, पण ते सुप्त मनाच्या खोलवर पोहोचवायचे कसे? या सारांशामध्ये सुप्त मनावर प्रभाव टाकण्याचे विशिष्ट वेळ सांगितली आहे.
हो.
त्यात म्हटलं आहे की झोपण्यापूर्वीची वेळ ही सर्वोत्तम आहे.
हो, आणि याचं कारणही खूप तार्किक आहे. दिवसभर आपलं जागृत मन, तो माळी, खूप सक्रिय असतो. तो प्रत्येक गोष्टीवर तर्क करतो, विश्लेषण करतो, शंका घेतो.
हे शक्य आहे का, ते खरं आहे का, असे प्रश्न विचारत राहतो.
बरोबर. पण झोपण्यापूर्वी जेव्हा आपण अशा तंद्रीत असतो, तेव्हा हा पहारेकरी थोडा शांत झालेला असतो आणि या शांततेत सूचना थेट सुप्त मनाच्या बागेत पोचतात.
या प्रक्रियेला अफर्मेशन्स किंवा स्वसूचना असं नाव दिलं आहे. उदाहरणार्थ, मी निरोगी आहे किंवा मी श्रीमंत होत आहे. पण इथे मला एक व्यावहारिक अडचण वाटते.
कोणती?
समजा एखाद्या व्यक्तीच्या बँक खात्यात पैसे नाहीत आणि ती व्यक्ती रात्री झोपताना मी श्रीमंत आहे असं स्वतःला सांगतीये. हे तर म्हणजे स्वतःची फसवणूक करण्यासारखं नाही का? आपलं जागृत मन यावर हसेल आणि म्हणेल, काय मूर्खपणा आहे.
उत्तम मुद्दा आहे आणि म्हणूनच या स्रोतानुसार हे शब्द केवळ पोपटासारखे बोलायचे नाहीत. त्यामागे भावना आणि विश्वास असणं खूप गरजेचं आहे.
अच्छा.
आणि मी श्रीमंत आहे असं म्हणण्याऐवजी दररोज प्रत्येक बाबतीत मी अधिक समृद्ध होत आहे असं म्हणणं जास्त प्रभावी ठरू शकतं, कारण हे भविष्याकडे निर्देश करतं आणि त्याला जागृत मनाचा विरोध कमी होतो.
हो, हे जास्त पाटण्यासारखं आहे.
यामागे आजचं न्यूरोसायन्स न्यूरोप्लास्टिसिटीची संकल्पना सांगतं. म्हणजे आपण जेव्हा एखादा विचार किंवा कृती वारंवार करतो, तेव्हा आपल्या मेंदूत नवीन न्यूरल पाथवेज तयार होतात.
म्हणजे नवीन रस्ते तयार होत आहेत विचारांसाठी.
अगदी. सुरुवातीला हे विचित्र वाटेल, पण सरावाने मेंदू त्या नवीन विचाराला डिफॉल्ट सेटिंग बनवू लागतो. हा मनाचा व्यायाम आहे, शरीराच्या व्यायामासारखाच.
म्हणजे ही एका रात्रीत होणारी गोष्ट नाही, तर ही एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे.
बरोबर.
स्वतःच्या मेंदूला पुन्हा ट्रेन करण्याची.
बरोबर.
आता याच विचाराला पुढे घेऊन एका सामान्य समस्येबद्दल बोलूया, भीती. या संकल्पनेचा वापर करून भीतीवर मात कशी करता येते यावरही हा सारांश प्रकाश टाकतो.
हो, आणि भीतीची व्याख्याच यात खूप प्रभावीपणे मांडली आहे. भीती म्हणजे भविष्यातील एका नकारात्मक घटनेचं आपल्या मनात तयार झालेलं चित्र.
उदाहरणार्थ, स्टेजवर बोलण्याची भीती. म्हणजे मी विसरून जाईन, लोक माझ्यावर हसतील, या चित्राची भीती वाटते आपल्याला.
अगदी.
आणि यावर उपाय म्हणून स्रोत सांगतो की ते नकारात्मक चित्र एका सकारात्मक चित्राने बदला. म्हणजे डोळे मिटून कल्पना करायची की आपण खूप छान भाषण देत आहोत आणि लोक उत्साहाने टाळ्या वाजवत आहेत.
बरोबर.
पण हे सार्वजनिक भाषणासारख्या गोष्टींसाठी ठीक आहे.
पण एखाद्याला जर तीव्र भीती म्हणजे फोबिया असेल किंवा भूतकाळातल्या एखाद्या आघातामुळे म्हणजे ट्रॉमामुळे भीती बसली असेल, तर त्यावर केवळ सकारात्मक कल्पना करून मात करता येते का? हे थोडं धोकादायक नाही का?
तुम्ही अगदी योग्य सीमारेषा दाखवली आहे. हे तंत्रज्ञान म्हणजे काही सर्व दुःखांवरचा रामबाण उपाय नाहीये. तीव्र मानसिक आघात किंवा फोबियासाठी तज्ज्ञांचा सल्ला आणि उपचार आवश्यक आहेच.
हो, ते तर आहेच.
त्याकडे दुर्लक्ष करणं चुकीचं ठरेल. पण हे तंत्र स्वशंका म्हणजे सेल्फ डाऊट आणि कार्यक्षमतेच्या भीतीवर म्हणजे परफॉर्मन्स अँझायटी यावर मात करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. परीक्षेची भीती, मुलाखतीची भीती
किंवा नवीन काहीतरी सुरू करण्याची भीती?
हो, ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात आहेत त्याबद्दलची अनावश्यक भीती कमी करण्यासाठी हे एक शक्तिशाली साधन आहे.
म्हणजे हे साधन कुठे वापरायचे याचं तारतम्य बाळगणं महत्वाचं आहे. त्यासाठी स्रोतामध्ये एक स्वसूचना सुद्धा दिली आहे, देवाने मला शक्ती दिली आहे, मी कशालाही घाबरत नाही.
बरोबर. हे एक प्रकारे आपल्या मेंदूचं रिप्रोग्रॅमिंग करण्यासारखं आहे. जुन्या भीतीदायक विचारप्रवाहांना आव्हान देऊन एक नवीन धाडसी प्रवाह तयार करणं.
भीतीप्रमाणेच आणखी एक शक्तिशाली भावना आहे जी आपल्या विचारांवर अवलंबून असते आणि ती म्हणजे अभाव किंवा समृद्धीची भावना. या सारांशानुसार बँकेतील शिल्लक वाढण्याआधी ती आपल्या मनात वाढावी लागते.
हो. श्रीमंती ही आधी तुमच्या विचारात येते, मग तुमच्या खिशात. हे वाक्य खूप काही सांगून जातं.
आणि यात एक खूप वेगळा आणि विचार करायला लावणारा मुद्दा मांडला आहे, तो म्हणजे हेवा.
हो, स्त्रोत म्हणतो की जेव्हा आपण दुसऱ्याच्या श्रीमंतीचा किंवा यशाचा हेवा करतो, तेव्हा आपण नकळतपणे आपल्या सुप्त मनाला एक संदेश देतो की श्रीमंती ही एक वाईट किंवा न मिळणारी गोष्ट आहे.
अच्छा.
आणि आपण ज्या गोष्टीचा तिरस्कार करतो ती आपल्याकडे कशी येईल. त्यामुळे पैसा आणि संधी आपल्यापासून दूर जातात.
हे तर खूपच धक्कादायक आहे. म्हणजे आपल्या संस्कृतीत अनेकदा पैशाबद्दल बोलताना पैसा हे सर्व समस्यांचं मूळ आहे किंवा श्रीमंत लोक वाईट असतात असं सहज म्हटलं जातं.
हो.
या पुस्तकानुसार हे एक साधं वाक्य आपल्या सुप्त मनावर किती नकारात्मक परिणाम करत असेल, नाही का? आपण नकळतपणे स्वतःलाच गरिबीसाठी प्रोग्रॅम करत असतो.
अगदी. म्हणूनच या नकारात्मक विचारांच्या विरुद्ध स्त्रोत एक सकारात्मक स्वसूचना देतो. मी पैशावर प्रेम करतो. मी त्याचा वापर हुशारीने आणि चांगल्या कामासाठी करतो. पैसा माझ्याकडे सहजतेने आणि अविरतपणे वाहत आहे.
ही सूचना पैशाबद्दलची नकारात्मक भावना काढून टाकते.
हो. यामागचं मानसशास्त्र असं आहे की जेव्हा तुम्ही संधी आणि समृद्धीवर लक्ष केंद्रित करता, तेव्हा तुमच्या मेंदूतील रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टम म्हणजे RAS नावाचा एक भाग सक्रिय होतो.
हे रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टम काय आहे? जरा सोप्या भाषेत सांगता का?
पर्यंत पोचवतो ज्या तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत.
अच्छा.
उदाहरणार्थ, तुम्ही जेव्हा एखादी नवीन गाडी घ्यायचं ठरवता, तेव्हा तुम्हाला रस्त्यावर अचानक तीच गाडी सगळीकडे दिसू लागते.
हो हो, असं होतं खरं.
गाड्या आधी तिथेच होत्या, पण आता तुमचा मेंदू त्या ओळखायला लागला आहे. तसंच जेव्हा तुम्ही श्रीमंतीचा आणि संधीचा विचार करता, तेव्हा तुमचं मन त्या संधी ओळखण्यासाठी अधिक सजग होतं.
वाव! म्हणजे ही काही जादू नाही, तर आपल्याच मेंदूच्या फिल्टरिंग सिस्टमचा योग्य वापर करून घेणं आहे. ही गोष्ट या संकल्पनेला अधिक विश्वसनीय बनवते. तर या सगळ्याचा नेमका अर्थ काय? या संपूर्ण चर्चेचा सार असा आहे की आपल्या प्रत्येकाकडे एक प्रचंड शक्ती आहे.
जी आपले सुप्त मनात दडलेली आहे.
हो, अनेकदा आपण ती बाहेर शोधत असतो, पण ती आपल्या आतच आहे.
अगदी बरोबर. आणि या शक्तीला वापरण्यासाठी सर्वात महत्त्वाचं साधन म्हणजे आपले विचार. स्रोताच्या निष्कर्षानुसार नकारात्मक विचारांना जाणीवपूर्वक कॅन्सल करून सकारात्मक विचारांना जागा देणं महत्त्वाचं आहे.
म्हणजे आपल्या मनाचं रिमोट कंट्रोल आपल्याच हातात घेण्यासारखं आहे.
हो, कारण आपलं सुप्त मन कोणतंही ध्येय गाठून देऊ शकतं आणि कोणत्याही रोगाला बरं करण्याची क्षमता ठेवतं, असा मोठा दावा या सारांशामध्ये केला आहे. पण पुन्हा एकदा, याचा अर्थ वैद्यकीय उपचारांकडे दुर्लक्ष करण्याचा नाही.
नाही नाही.
तर उपचारांसोबत सकारात्मक मानसिकतेची जोड देणं, ज्यामुळे बरे होण्याची प्रक्रिया वेगवान होऊ शकते.
या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते की आपण स्वतःशी दिवसभर काय बोलतो यावर लक्ष ठेवणं किती आवश्यक आहे, कारण तेच विचार आपलं वास्तव घडवत असतात.
आणि यातूनच एक शेवटचा विचार मनात येतो. या स्रोतानुसार आपण नकारात्मक विचारांना कॅन्सल करू शकतो. तर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार, जर आपण फक्त एका दिवसासाठी आपल्या मनाच्या दारावरचे पहारेकरी बनलो तर?
म्हणजे?
म्हणजे मनात येणारा प्रत्येक नकारात्मक विचार, मी हे करू शकत नाही, हे खूप अवघड आहे, माझं काही खरं नाही, याला आत प्रवेश करण्यापूर्वीच पकडून जणू काही टीव्हीचा न आवडणारा चॅनल बदलावा तसं त्याला एका सकारात्मक विचाराने लगेच बदललं तर तो एक दिवस कसा असेल? त्या एका दिवसाच्या अनुभवातून आपल्या आयुष्याबद्दल काय शिकायला मिळू शकेल?